ကံကံတေအုံးကောကံကံကောမိုက်တအီတလာသာဖလားဟုတ်လားမိုက်တအီကစမောကိုတေကံပဏီတူပါတော့မင်းတို့ကလည်းမဟုတ်ဘူးကွာဘာမှမရှိဘူးကွာအခုမှရောက်လာတာဘယ်လိုဥတ္တ साहेब uh, एक उमेदवारी बाबत uh, तुमच्या वरून केंद्रीय नेतृत्वाने सांगितलं राज्य नेतृत्व जे आहे ना ऐका ना राज्य नेतृत्व करायला तयार आहे यामध्ये महायुतीतला विसंवाद कारणीभूत ठरतोय की केंद्रीय आणि राज्य स्तरातल्या मला काय माहिती प्रश्न त्यांच्यासाठी आहे उत्तर मी कसं काय देणार नाही नाही तुम्हाला काय वाटतं शेवटी तुम्ही उमेदवार आता मी काय मनकवड आहे त्यांच्या मनामध्ये काय आहे काय सांग सरकारी पक्ष असलेल्या पिचकारी वाजवणारा माणूस आणि दुसरा तुतारी सिंह आणि ठिकाणी वाटण्यात आलेलं आहे बारामती माडा अशा ठिकाणी त्याच्यामुळे मोठा संभ्रम त्या ठिकाणी निर्माण झाला आहे त्याच्यामुळे आक्षेप घेतला जातोय की अशा पद्धतीचं चिन्ह देऊ नका म्हणून हो ना आता तुतारा वाटल्या कोणी घड्याळा वाटतील कोणी मशाली वाटतील कोणी धनुष्य बाण सगळीकडे घेऊन जाते कमळाचं पोस कोणतरी आता हे वेगवेगळे जे फंडे असतात निवडणुकीमध्ये ते सगळे करत असतात फक्त ते जे आहे ते त्यांच्या खर्चात बसलं पाहिजे एवढं लक्षात ठेवायला पाहिजे प्रश्न असा होता की तुतारी वाजवणारा माणूस जे तुत्रवादी तुतारी वाटतात का तुतारी माणूस आहे असं ते चिन्ह आहे आणि दुसरं तुतारी चिन्ह ते निवडणुकीत काही अपक्ष उमेदवारांना तुतारी चिन्ह देण्यात आलेले आहे अच्छा अच्छा काही लोकांना तुतारी चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस वाजवणारा माणूस आणि तुतारी चिन्ह असेल मला असं वाटत की त्याबद्दल जे आहे निवडणूक आयोगाने ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे कारण निश्चितपणे याच्यामध्ये जे आहे अडचण निर्माण होऊ शकते सगळ्यांना धन्यवाद थँक्यू सर आणि खरं म्हणजे सगळ्यांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा आपल्याला आणि ह्या शुभेच्छा देण्यासाठीच आमची सगळी मंडळी माझ्याकडे आलेली होती चला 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 ठीक आहे गोडसेने गोड बातमी जी आहे आम्हाला द्यावी <laughs> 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 आपण महायुतीचे वरिष्ठ मंत्री म्हणून काम करतो साहेब नाशिकच्या जागेवरती निर्णय घेण्यासाठी इतका विलंब का होतोय आपल्याला काय कारण वाटतात आता तो खरं म्हणजे हा प्रश्न ते वरिष्ठ नेते जे आहेत मुंबईतले महाराष्ट्राचे त्यांच्यासाठी आहे मी का काय सांगायचं नक्की काय असेल काय कारण असेल काही लोकांना इथे असं वाटत असेल की आपण भुजबळांचं काम केलं तर मग पुढे आमदार केला मराठा समाज आमच्या विरुद्ध जाईल का हा जी अडचण असू शकते काही लोकांना असं वाटेल मी इथं उभं राहिलो तर इतर ठिकाणी मराठा समाज नाराज होईल का मग सांगितलं त्याचं उत्तर मी काय पर आणि मग हे तुम्हाला सांगितलं की खरं आहे की मराठा समाज असा एक खरं म्हणजे मदारच्या समाजाच्या विरुद्ध मी कधी नव्हतोच आतासुद्धा इथे जे आहेत आमच्या भगिनी याच्यामध्ये अनेक मराठा आहेत आम्ही त्यांच्या विरुद्ध नव्हतो आमचं म्हणणं एवढं होतं की वेगळं आरक्षण द्या आणि ते आर... तो माझा मुद्दा जो आहे वेगळं आरक्षण त्याप्रमाणे दिलाय त्याप्रमाणे दिलाय आणि प्रत्येक नेता जो आहे प्रत्येक पक्षाचा हेच सांगत आला ते पवार साहेब असतील नाही तर आणखी काँग्रेसचे असतील नाही तर आमचे असतील आणि ते मी तुम्हाला सांगतो हे नुसतं तिकीट काय आमदारकी काय मंत्री काय मी माझा हा मुद्दा ओबीसी मध्ये घुसखोरी करू नका वेगळा आरक्षण द्या हा मुद्दा मी कदापि सोडावला प्रश्नच येत नाही लोकसभेच्या उमेदवारावर होऊ शकतो विजयावर होऊ शकतो तुम्हाला असं वाटतं की ऐनवेळी जर अशी शक्यता झाली केंद्रीय पुन्हा तुम्हाला आग्रह केला तर तुम्ही भूमिका बदल मी नाही आता सांगितलं नाही म्हणून आता नाही आणि दुसरं म्हणजे मी सांगितलं मग तुम्हाला की तिन्ही आमच्या पक्षाकडे जे आहेत अनेक उमेदवार आहेत काय जे लढू शकतात फक्त लवकर निर्णय घेण्याची आवश्यकता आहे कारण समोरच्या जे आहे विरोधकांचे उमेदवार जे आहेत आहे त्यांचं एक फेरी तर पूर्ण झाली एक महिना झाला एक महिना प्रचारात ते पुढे आहे तर जेवढं लेट होणार तेवढा थोडाफार तो परिणाम होतो हेमंत गोडसेंनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली मध्यरात्री त्यांचं म्हणणं आहे की काय हळूहळू काढावी लागते आणि ज्या कोणाला तिकीट मिळेल त्याच्या कामासाठी आपल्याला तयार व्हावं लागतं जे काय माझ्या अठरा झाला आता सत्तावन्न अठ्ठावन्न वर्ष राजकारण करतोय अशा सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत त्यामुळे मी माझ्या कार्यकर्त्यांनी इतर नेत्यांनी जे काही प्रेम दाखवलं विश्वास दाखवलं विशेषतः दिल्लीच्या जे अमित भाई शाह असतील किंवा पंतप्रधान असतील मोदी साहेब विश्वास दाखवला परत सांगतो मी फार आभारी आहे त्यांचा म्हटलं पत्रकार परिषद आमचा दावा नाशिकच्या जागेवर आहे आणि आमच्याकडे आहेत ना उमेदवार आमच्याकडे माझे खासदार देवदास पिंगळे आहेत आमदार माणिकराव कोकाटे आहेत नंतर ते काय ते आरिंगडे महाराज ते आहेत महिला पाहिजे महिलांसुद्धा आमच्याकडे आहेत आपल्या जिल्हाध्यक्ष काय बलकवडे मॅडम आहेत इथे आहेत या इकडे एवढ्या सगळ्या राहिले उभं राहायला आमच्याकडे माणसं खूप आहेत कारण आमचे लोक हे सतत काम करत असतात फक्त निवडणुकीच्या वेळेला आलेले नाहीत ते त्याची काही काळजी करायचं कारण आमच्याकडे उमेदवार खूप आहे परंतु अगोदर ते कुणाला द्यायचं हे ठरलं पाहिजे तर उमेदवाराचा काय तोटा आहे बीजेपीकडे पण काही तोटा नाही हो बी जे बीजेपीकडे तीन तीन आमदार आहेत परत ते काय नाव हे पाटील काय भिंगकर पाटील आहेत परत ते संत शांतीगिरी महाराज आहेत नंतर आमदार आहे असे आहेत ना तो तसे शिंदेकडे पण आहेत गोडसे आहेत गोडसे आहेत करजकरना विचारता येतं आणखीन असे आहेत सगळे म्हण महायुतीचा जो उमेदवार तुम्ही घ्या अर्थात अर्थात मी महायुतीचा कार्यकर्ता म्हणा नेता म्हणा जे म्हणायचं म्हणा मंत्री म्हणा मी महायुतीच्या जो उमेदवार सेम त्याच्या प्रचारासाठी काम करणार आता मागेच मा, मा, मा मी आता इथे जाऊन आलो विदर्भाला आता जिथे जिथे लोक लोकांना वाटतं की भुजबळ आल्यामुळे आमची मतं कमी होणार नाहीत मराठा समाजाची आणि त्यांनी प्रेमाने बोलवलं ते कुणा माझ्यामुळे कुणाचंही नुकसान होऊ नये कारण अनेकांना असं वाटण्याची शक्यता आहे की भुजबळ आले तर तिथला मराठा मतदार जो आहे नाराज होऊ शकतो काय आणि मराठा समाज अजून त्या मनाने त्याच्यात एकता आहे इतर समाजांमध्ये जे आहेत ओबीसी म्हणा भटके याच्यामध्ये अजून तशी ती एक तथी भीती अजून राजकारण्यांना वाटत नाही त्यांच्याबद्दल वाटते असं होत असत असं आहे की महिलांचं असं महिलांना तर पहिला प्रेफरन्स द्यावा लागतो त्यामुळे आमच्या ह्या सगळ्या भगिनी आलेल्या आहेत त्यांचा हा आग्रह मी तो ऐकून घेतलेला आहे

ते मला मान्य आहे सगळ्या आमचे सहकार्य आहेत मी त्यांचा आदर राखतो शेवटी राजकारणामध्ये वेगवेगळे फॅक्टर्स काम करत असतात वेगवेगळे विषय पुढे असतात वेगवेगळ्या अडचणी पुढे येत असतात आणि आता मी तो निर्णय घेतला आहे आयुष्यामध्ये मी एकदा फक्त तिकीट मागितलं होतं ते म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठी बाळासाहेब ठाकरे त्याच्यानंतर मला कधी तिकीट मागण्याची पाळी काही आली नाही मी अनेकांना तिकीट वाटत गेलो पण ह्या वेळेला त्यांनी सांगितलं की दिल्लीच्या काही नेत्यांची जे आहे ही मागणी आहे की तुम्हीच उभं राहा म्हणून आपण तयारीला लागलो होतो परंतु आता काही अडचणी आल्या असतील त्यांच्या पुढे त्याच्यामुळे तीन चार आठवड्यानंतरसुद्धा सगळे प्रश्न सुटले पण नाशिकचा तिढा काही सुटत नाही जरा तुम्ही पण मागे व्हा <laughs> <दे दे> <hano> si ना जरा बघ विजू विजय काय करू हे तर सांग ना म्हटलं तर घेलतो मी जा हां बोल आता काय हे आमच्या महिलांचा घ्या अगोदर सगळ्यांनी विचारून त्यात नेहमी पुरुषच असतात तुमच्यावर नसतो साहेब तुम्हाला या महिलांनी साहेब घातलेला आहे आणि